Asha worker strike, महाराष्ट्रातील बहात्तर हजार आशा कर्मचारी पुन्हा संपावर. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. आशा कर्मचाऱ्यांना दरमहा सात हजार रुपये मानधन वाढ व गट प्रवर्तकांना सहा हजार दोनशे रुपये मानधन वाढ आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी जाहीर केली. मात्र आदेश काढण्यास ते टाळाटाळ करत आहेत. या गोष्टीचा निषेध करत आज बारा जानेवारीपासून आशा व गट प्रवर्तक बेमुदत संपावर गेले आहेत, अशी माहिती आयटक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर टोकेकर व जिल्हा संघटक सुने सुरेश पानसरे यांनी दिली आहे. याबाबत पत्रकार टोकेकर व पानसरे यांनी सांगितले की कंत्राटी कर्मचाऱ्यांचे सर्व हक्क व भाऊबीज, आरोग्यवर्धिनीचे पंधराशे रुपये हे सर्व विनाविलंब आशा कर्मचाऱ्यांना मिळाले पाहिजे. जोपर्यंत आरोग्यमंत्र्यांनी केलेल्या वाढीच्या घोषणाप्रमाणे शासन आदेश निघत नाही तोपर्यंत हा संप मागे घेतला जाणार नाही, असा निर्धार आशा कर्मचारी संघटनेने केला आहे. एकोणतीस डिसेंबर पासून आशा कर्मचाऱ्यांनी ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकला आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांनी ऑनलाईन कामाबाबत सक्ती करू नये, अन्यथा त्या विरोधातही आंदोलन करण्यात येईल. टोकेकर यांनी सांगितले, महाराष्ट्रातील आशा व गट प्रवर्तक महिलांनी आठ ऑक्टोबर पासून बेमुदत संप केलेला होता. या संदर्भात आठ नोव्हेंबर पासून सन्माननीय सन्माननीय तडजोड झाली. त्यामध्ये महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी दिलेल्या आश्वासनानुसार शासकीय आदेश अद्याप मिळालेले नाही. या घटनेस दोन महिने झाले आहेत, तरी महाराष्ट्र शासन काही निर्णय घेण्यास तयार नसल्यामुळे महाराष्ट्रातील आशा व गट प्रवर्तक महिलांमध्ये महाराष्ट्र शासनाविरुद्ध प्रचंड असंतोष वाढत चाललेला आहे. महाराष्ट्रात चार डिसेंबर पासून सुरू असलेल्या अंगणवाडी महिलांच्या संपाला पूर्ण पाठिंबा देण्यात आला आहे. महाराष्ट्रातील व अहमदनगर जिल्ह्यातील सर्व आशा कर्मचारी व गट प्रवर्तक यांनी या संपामध्ये भाग घ्यावा, असे आवाहन टोकेकर व पानसरे यांनी केले आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवणे कामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.